मोहोळ तालुक्यातील खंडाळी येथे एक्सपायरी बियाणे वाटपाचा अतुल भोसलेंचा गंभीर आरोप. चौकशी समितीचा तपास ठप्प, शेतकऱ्यांचा संताप वाढला. मोहोळ तालुक्यातील खंडाळी गावात पशुधनासाठी वाटण्यात आलेल्या मुदत संपलेल्या बियाण्यांचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणामुळे शेतकरी संतप्त असून पशुधनाच्या आरोग्याशी थट्टा केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या मते तालुका विस्तारक व डॉक्टर रामलिंग लंगोटे यांच्यामार्फत एक्सपायरी डेटचे बियाणे वाटण्यात आले. यामुळे जनावरांच्या आरोग्यावर मोठा धोका निर्माण झाला आहे. कैलास चव्हाण व डॉक्टर रामलिंग लंगोटे या अधिकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली असतानाही तपासाच्या दिशेने कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की या प्रकरणासाठी चौकशी समिती नेमण्यात आली होती, मात्र अनेक दिवस उलटूनही तपासाची गती शून्य असून हे प्रकरण थंड बस्त्यात गेल्याची भावना शेतकरी वर्गात निर्माण झाली आहे. मोहोळ तालुक्यातील शेतकरी आता तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. पशुधनाच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र सामाजिक कार्यकर्ते अतुल भोसले यांनी आंदोलनाचा इशाराही दिला आहे. शेतकऱ्यांचा थेट प्रश्न, न्याय कधी मिळणार आणि दोषींना संरक्षण का दिलं जातंय?